कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा इथं सीतामाई यात्रा मोठ्या उत्साहात साजरा. कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा. कुळकजाई गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही सीतामाई यात्रा मोठ्या उत्सव, भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रेनिमित्त परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. त्यामध्ये प्रामुख्यानं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या भगिनी सुरेखाताई पकाले यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यात्रेच्या निमित्तानं पहाटेपासूनच सीतामाई मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रांग लागली होती. विधिवत पूजा, अभिषेक, आरती तसेच धार्मिक कार्यक्रम पार पडले. महिलांनी ओवाळणी, भजन, कीर्तन व हरिपाठाच्या माध्यमातून कार्यक्रमात सहभाग घेतला. सायंकाळच्या वेळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीनं संपूर्ण गाव भक्तिरसात नाहून निघाले. यात्रेनिमित्त विविध दुकानांची मांडणी, खेळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच मनोरंजनासाठी झुल्याची सोय करण्यात आली आहे. यात्रेच्या नियोजनासाठी ग्रामस्थ, यात्रा कमिटी तसेच स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली होती. सीतामाई देवीच्या कृपेनं गावात सुखसमृद्धी नांदावी अशी भावना भाविकांनी व्यक्त केली. यात्रेचा उत्सव शांततेत व आनंदात पार पडल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. यावेळी देवस्थानचे प्रमुख पुजारी प्रल्हाद जगदाळे व त्यांच्या पत्नी सुमन जगदाळे यांनी यथोपचार उत्सवाची सांगता केली. DSP news live प्रतिनिधी, बारामती, सचिन कांबळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.